नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण पूर्वेतील पिसवली प्रभागात बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पिसवली गावातील मुख्य रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन करण्यात आलाय. या कामासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी एमएमआरडीएच्या माध्यमातून पाच कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यातून पिसवली रस्त्याचं काम होणार आहे. त्या कामाचा आज मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ फोडून भूमिपूजन करण्यात आलाय. या रस्त्याच्या कामासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर व स्थानिक नगरसेवक मोरेश्वर भोईर यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्याकडे पाठपुराव्याला यश आलं असून आज या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक गणेश बाणे, अभिमन्यू गायकवाड, संजय मोरे, महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, राजू चौधरी, रणजित उघाडे, भरत जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, the Discovery T V news.
विषय महानगरपालिकेने शासनाकडे पाठवला, शासनाकडे बऱ्याच दिवस प्रलंबित होता आणि गेल्या काही दिवसामध्येच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी या सगळ्यांनी सुद्धा या सगळ्या विषयांमध्ये विशेष असा पाठपुरावा करण्याचं काम केलं आणि त्या दिवशी हे पटवून देण्याचं काम की हा जो टॅक्सेशन आणि या टॅक्सेशनमध्ये कशा पद्धतीने अन्याय झाला हे प्रामुख्याने इथलाच असणारा माणूस, आपल्यामधला असणारा माणूस की ज्याला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. अधिकारी आपल्याला सर्वांना माहीत आहे, ती त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात, ते कसे बरोबर आहेत हे जसं सांगण्याचा प्रयत्न करतात, मग त्यांना आपली बाजू कशी बरोबर आहे हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग आपल्यापैकी एखादा लोकप्रतिनिधी असणं हे किती गरजेचं असतं हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या बैठकीमध्ये जे जे उपस्थित असतील ते तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतीलच. त्या दिवशी सुद्धा अशाच प्रकारचा प्रयत्न हा काही मंडळींच्या माध्यमातून होत होता, परंतु मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांची जी बाजू आहे, आपल्या सर्वांची जी न्यायाची बाजू आहे, त्यावेळच्या काळामध्ये कशा पद्धतीने आणि काय चुकीच्या पद्धतीने हे केलं गेलं, भूमिपुत्र आणि भूमिपुत्रांवरती होणारा हा अन्याय, इथे असणाऱ्या प्रत्येक विषयाला कशा पद्धतीने तुम्हाला जरी ते कायद्यात असो किंवा नसो, कायद्याच्या चौकटीत त्याला कसं बसवलं पाहिजे, सरकार मायबाप म्हणून कसं बसवलं पाहिजे, ही भूमिका आदरणीय मुख्यमंत्र्यांना पटवून सांगितली. आणि मी खऱ्या अर्थाने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आपण सर्वांनी अभिनंदन करायला हवं की ही भूमिका त्यांना पटली आणि त्यांनी या संदर्भात आपला निर्णय घेतला. आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सरकार जनसामान्यांचं सरकार आहे, केंद्र आणि राज्यातलं सरकार हातात हातात घालून काम करणारं सरकार आहे. तेव्हा मोरेश्वरजींनी एक चांगला बोर्ड इथे लावला, अबकी बार चारसो पार. त्या चारसो पारमध्ये एक हाही लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आपल्याकडून एन डी एचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्ही आणि आम्ही सर्वजण गेली अनेक वर्ष त्यांच्या पाठीशी जसे खंबीरपणे उभे राहिलात, तसेच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी एक जे मत लागणार आहे, चारशे पैकी एक जे मत लागणार आहे ते मत आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं आहे. आणि म्हणून चारशे पारच्या या भूमिकेमध्ये आपला आपला इथला असणारा उमेदवार, आपला इथला असणारा खासदार हा विक्रमी मताने जिंकून देणं ही ही तुमची आणि आमची सर्वांची आवश्यकता आहे, गरज आहे आणि ती तुम्ही पार पाडाल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा मोरेश्वरजी आणि इथले असणारे सर्व नागरिक, समोर असणाऱ्या महिला वर्ग, आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती करतो की आपण हा बोर्ड एप्रिल महिन्याच्या त्या निवडणुकीपर्यंत रोज लक्षात ठेवून मतदान करत असताना तेवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला चारशे पार जाण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. ते आपण सर्वांनी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी लाईफस्टाईल नावाची कंपनी आहे जी नवरंग नाक्यावर स्थित आहे, तिचं जुनं नाव कागजी नाव आहे कंपनीचं. त्या त्या कंपनीमध्ये गेल्या दहा वर्षापासून पवन सिंग नावाचा एक कामगार तिथं काम करत होता आणि त्याला त्या कंपनीमध्ये त्या बॉयलर शेजारी किंवा त्या परिसरात त्याला काहीतरी हीट जाणवली, गुदमरला तो, त्याला उलटी झाली, चक्कर येऊन पडला आणि दवाखान्यात गेल्यानंतर कळालं की त्याने ते प्राण सोडलेलं होतं. त्या युवा त्या कामगाराच्या पाठी त्याची पत्नी आहे, दोन वर्षाची त्याच्या पदरात मुलगी आहे, त्याच्या पश्चात त्याचा एक लहान भाऊ एक आहे. ह्या परिस्थितीत ज्यावेळेला कंपनीच्या प्रशासनाशी मी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांच्या एच आर डिपार्टमेंटकडनं मला सांगण्यात आलं की हा विषय आपण वाढवायला नको, जाणारा गेला परंतु त्या पत्नीला किंवा त्याच्या त्या मुलीला आपण काहीतरी चांगलं कॉम्पेन्सेशन देऊ जेणेकरून त्याचं कल्याण होईल किंवा त्या मुलीच्या पुढच्या भविष्यासाठी ते उपयोगात येईल. म्हणून त्यांनी आम्हाला तसं प्रॉमिस केलं. एक वेळ त्यांनी घालवला. आज पण त्यांनी मला प्रॉमिस केलं की काहीतरी एखादी राशी त्या महिलेच्या आम्ही अकाउंटला टाकू आणि एक लेटर इश्यू करू आणि त्या महिलेला आम्ही कामावर रुजू करू जेणेकरून तिचा उदरनिर्वाह रेग्युलर चालेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. परंतु त्यांनी एक विशिष्ट वेळ घालवल्यानंतर आता कंपनी प्रशासनाने सरळ हात वरती केलेले आहेत. या विषयात ज्यावेळेला मी मानपाडा पोलीस स्टेशन प्रशासनाशी विचारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला पोलिसांची सुद्धा झटकाझटकीची उत्तर मिळाली. उलट कालपासून या परिवाराला पोलिसांकडनं सुद्धा कुठेतरी प्रेशर करण्याचं काम सुरू आहे की लवकरात लवकर तुमचं नॅचरल डेथ झालेलं तुम्ही लवकरात लवकर ती तुमचं प्रेत घेऊन जा आणि ते डिस्पॅच करा.
म्हणजे ह्या सगळ्या चाललेल्या प्रकारात पोलीस पण कुठेतरी ह्या कंपनीच्या त्या प्रशासनाला मदत करते की काय अशी परिस्थिती आहे. उलट पोलिसांनी नागरिकांच्या बाजूने त्यांचा स्टँड असला पाहिजे, सामान्य नागरिकांना गरिबांना पोलिसांनी मदत केली पाहिजे, पण तसं न करताना त्या कंपनी प्रशासनाला मदत करून कुठेतरी त्या गरीब त्या कुटुंबावर, त्या कामगाराच्या कुटुंबावर अन्याय करते असं एकंदर दिसते.
आता तुमची भूमिका काय आहे?
पर्यंत ते कंपनी प्रशासन त्या परिवाराला काय देत नाहीये, कॉम्पेन्सेशन काय देत नाहीये, त्यांचं समाधान होत नाहीये, तोपर्यंत हे परिवार ते प्रेत ताब्यात घेणार नाही आणि त्या प्रेतला मी हात लावणार नाही तोपर्यंत. त्या विषयात ना चाललेला सर अनागो अनागोंदी कारभार आहे. यात पोलीस प्रशासन असेल, पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, एम I D C प्रशासन असेल, हे सगळे कुठेतरी मिळून मिसळून काम करतात की काय? कारण की मागे पण अशी एक दुर्घटना घडलेली, त्यावेळेला मी एका कंपनीत गेलो, त्या कंपनीची खरोखर एवढी वाईट परिस्थिती होती की खरोखर जर स्ट्रक्चरल ऑडिट त्या कंपनीचं केलं तर त्याच जागेवर त्या कंपनीला कुलूप लागेल की काय अशी परिस्थिती होती. कुठल्याही पद्धतीचे सेफ्टीचे नॉर्म्स तिथं पाळले जात नाहीत, नाही पोल्युशन कंट्रोल बोर्डचं तिथं कुठलं नियंत्रण आहे, अंदाधुंद पूर्णपणे चाललेला कारभार आहे. त्यामुळे अक्षरशः रोजगारीच्या दृष्टिकोनातून या भागात जो काय आलेला मजूर वर्ग आहे त्याच्या जीवाशी एक प्रकारचा या सगळ्या उद्योजकांनी लावलेला खेळ आहे की काय असं एकंदर दिसतं आणि कुठेतरी याच्यावर निश्चितच लवकरच अंकुश आला पाहिजे असं मला वाटतं.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.